बघा, पेन दहा रुपयास विकल्यामुळे जेवढा नफा होतो तेवढाच तोटा पेन सहा रुपयास विकल्याने होतो, तर त्या पेनची खरेदी किंमत. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? पेनची पेनची खरेदी किंमत पेनची खरेदी किंमत उदाहरणार्थ एक्स रुपया. गणिताची मांडणी लक्षात घ्या. पहिल्या व्यवहारामध्ये झाला नफा, म्हणजे इथं विक्री किंमत दर्शवली. पेन दहा रुपयास विकल्यामुळे इथं दहा ही विक्री आहे म्हणून दहा विक्री वजा खरेदी बराबर प्रकरण काय असते? नफा. जेवढा नफा होतो तेवढाच तोटा पेन सहा रुपयास विकल्याने होतो. म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. इथं दुसऱ्या प्रकरणामध्ये व्हा लागला तोटा, किती रुपयास पेन विकल्यामुळं? तर सहा रुपयास, म्हणून खरेदी किंमत एक्स समजलेली वजा विक्री सहा रुपये. प्रकरण तोटा खरेदी वजा विक्री, प्रकरण नफा विक्री वजा खरेदी. इथं विक्री दहा, खरेदी एक्स. काय झाला पहिल्या प्रकरणामध्ये? नफा झाला. दुसऱ्या प्रकरणामध्ये तोटा झाला. तोटा झालेल्या प्रकरणामध्ये खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जाते. एक्स खरेदी आणि सहा ही विक्री. ओके, कंसातून काढा लेकरांनो. इथं आता लक्षात घ्या, या दहाकडे येताना सहा अधिक स्वरूपात, या एक्सकडे जाताना हे एक्स अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही बेरीज सोळा सर, ही बेरीज दोन एक्स. आता सोळाकडे येताना दोन भागीला समोर एक्स, हा भाग गेला आठ न, म्हणजे आठ रुपये बराबर एक्स. याचा अर्थ त्या पेनची खरेदी किंमत किती? आठ रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी कुठलीही शंका बिनधास्त विचारता येईल. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.